आताचं सरकार काम कमी आणि जाहिरातबाजी जास्त करत असल्याचा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहिरातबाजी बंद करून हा पैसा टंचाईग्रस्त भागात खर्च करावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. पैठण तालुक्यातील वाहेगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शेतकरी मेळाव्याप्रसंगी त्या बोलत होत्या. केंद्र व राज्यातील सरकार जनतेच्या पैशातून भरमसाठ जाहिरातबाजी करते. आगामी काळात आमची सत्ता आली तर जाहिरात बंद करू असा इशारा यावेळी सुळे यांनी दिला आहे. आताचं सरकार हे जनतेची फसवणूक करणार सरकार आहे. आम्ही सत्तेवर आल्यानंतर प्रथम पैठण तालुक्यातील रखडलेली ब्रामगव्हाणी पाणी उपसा जलसिंचन योजना पूर्ण करू असं आश्वासन याप्रसंगी खासदार सुळे यांनी दिलं आहे. 5 राज्यात निवडणूक हरल्यानंतर पेट्रोल, डिझेल, गॅसचे भाव उतरले आणि जीएसटी ही कमी झालाय. निवडणूक जवळ आली म्हणून मोदी सरकारनं आरक्षण दिलंय. माणूस एकदा फसतो, नेहमी नाही फसत, हे पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी समजून घेतलं पाहिजे. या मेळाव्यात राष्ट्रवादीचे माजी आमदार संजय वाघचौरे म्हणाले की पैठणचे शिवसेना आमदार संदीपान भुमरे यांचं वागणं म्हणजे खोटे बोल पण रेटून बोल असं आहे. पैठण तालुक्यातील ब्रामगव्हाणी पाणी उपसा जलसिंचन योजना गेल्या 8 वर्षांपासून रखडली आहे. 4 वर्षात आमदार भुमरेंना ही योजना चालू करता आली नाही का? 1 वर्षापासून 2 महिन्यात 3 महिन्यात ब्रामगव्हाण योजनेचं पाणी खिरडा प्रकल्पात दाखल होणार आहे हेच जनतेला सांगत आले. त्यांचं हे आश्वासन ऐकून ऐकून माझे आणि तालुक्यातील जनतेचे कान बधीर झालेत असा आरोप वाघचौरे यांनी केला आहे. या मेळाव्याला राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष कैलास पाटील, माजी आमदार संजय वाघचौरे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष छाया जंगले, तालुका अध्यक्ष विजय गोरे, आप्पासाहेब निर्मळ, ज्योती काकडे, अनिता वानखेडे, सुशील बोबडे, अनिल हजारे, एकनाथ गवळी, अनिल घोडके यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
की जाहिराती बंद करा. 350 कोटी रुपये नाही, 500 कोटीच्या जाहिराती झाल्या, त्यातल्या 300 कोटी रुपये संजय वाघचौरे म्हणतायत त्या पाण्याच्या स्कीमला द्या, भरभरून जनता तुम्हाला मतदान देणार. कशाला महत्व द्यायचं? दुर्दैव आहे आमचं. जर सरकार त्याला ना, तर आता हे आमच्यावर आधीच नाराज असतात पत्रकार आणि परत म्हणतील आमचं पोटावरच पाय द्यायला निघाले. पण जाहिरातीवर भर आम्ही कधी दिला नाही आणि करणार पण नाही. आम्ही सरकार आहोत. सरकार म्हणजे काही साबण नाही आहे. जाहिरात कशाची करतात? पतंजलीची जाहिरात असते, शॅम्पूची जाहिरात असते, साबणाची जाहिरात असते. सरकारची जाहिरात बघितली आहे कधी? हे पहिलं सरकार आहे जे जाहिराती करतं आणि काम कमी करतं. आणि जाहिराती त्या गोष्टी खऱ्या असतात का मला सांगा? सगळ्या गोष्टी, सगळ्या हिरोईन हिरोईन सारख्या जाहिराती असतात. हा साबण मारला तर करिश्मा कपूर सारखं दिसतं, हे शॅम्पू केला तर तुम्ही ऐश्वर्या राय सारखं दिसणार आहे, असं होणार आहे का? तसंच या सरकारी जाहिराती आहे, सगळं काल्पनिक आहे. त्याच्यामुळे ते सरकारीनी माझी नम्र विनंती सरकारला आहे की हे 500-1000 कोटी जे तुम्ही खर्च करता जाहिरातींवर ते सगळे पैसे डायव्हर्ट करा आणि ह्या महाराष्ट्राच्या पाण्याच्या उभारणीला ते पैसे द्या. आणि हे जे पैसे वाढले, जे आपल्या काळातच झालं असतं, आपली सत्ता आली असती तर 100 कोटीमध्ये झालं असतं, आता 300 कोटी करायला लागलं. नुकसान कोणाचं होणार? आपलंच होतं, तुमचं तर होतंच, पण सरकारचे पण पैसे जातात.
अशोक चव्हाण मुख्यमंत्री साहेब होते. ताई मला पैठण आपल्याकडे आर्थिक विकास प्राधिकरण मिळालं. मी जवळजवळ 150 कोटी रुपयाचं काम केलं. लोक 5 लाखाचा सभा मंडप दिला ते बँड वाजिते वाजिते की नाही वाजिते? अहो मी एवढं मोठं काम केलं, माझं दुर्दैव मला उद्घाटन करता नाही आलं. शेवटच्या 6 महिन्यात 3 महिन्यात झालं, आमच्या नेते मंडळीला वेळ मिळाला नाही. म्हणलं पुढं आपण येणार, इतकं काम केलं, पुढं आपण येणार आहे, आपणच करणार. माननीय शरद पवार साहेबांच्या हाताने 100 कोटीचं काम करणार. कारण मला आठवतंय आमच्या आमदार लोकांची एकदा साहेबांनी बैठक.